महाराष्ट्रात monsoon मध्ये raigad जिल्हा म्हटलं की निसर्गाने नटलेला, तसेच इथे गड किल्ले, समुद्रकिनारे, धबधबे, नद्या, धरणे, घाटमाते अशा प्रकारे raigad नटलेला आहे. याच raigad जिल्ह्यातील कुंडलिका नदी कोलाड या ठिकाणी या नदीवर होतो एक adventure गेम riverrafting. आज आपल्या व्लॉगमध्ये काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स बघायला मिळणार आहे. tamhinighat खाली उतरून आल्यावर लागणारं गाव कोलाड. या गावापासून होणारी river rafting चा अनुभव, फुल ऑन मस्ती, adventure ने भरलेला हा व्लॉग kolaad river rafting.
मंडळी, आता जवळपास 1:30 वाजलेत आणि आम्ही आता आहोत ताम्हिणी घाटामध्ये. पूर्ण बघतोय आपण, पूर्ण धुकं आहे पुढे. शपथ, पूर्ण गाडी आली आहे, पूर्ण गाडी आली आहे.
खरंच खरंच.
त्याला आवाज येतो का पुढे अजून धुकं आहे का? विचार बरं त्याला, साईडला थांबव. नाही नाही, इकडे इकडे रोड इकडे लेफ्टला आहे, लेफ्टला पांढरी पट्टी दिसते ना, पट्ट्या पट्ट्या पकडून चाल.
हा लेफ्टलाच रे. लिटरली
tamhinighat आणि या घाटातलं धुकं.
म्हणजे आतापर्यंत ताम्हिणी घाटाचा फक्त जो थ्रिल आहे ना तो ऐकलेला होता, आज ऍक्च्युअल आम्ही फील करतोय.
मंडळी, समोरची एक गाडी दिसते आपल्याला, ती गाडी पुढे चालली आणि त्याच्यामुळे ना आजूबाजूचा फॉग आहे ना साईडला होतोय, त्याच्यामुळे थोडं तरी रस्ता आपल्याला दिसतो इथून पुढे. सागर गाडी चालवतोय कंटिन्युअसली आणि पाठीमागे जेवढी गँग बसली ना,
आम्ही रस्ता निर्दर्शक करतोय, दिग्दर्शक करतोय, दिग्दर्शक.
हा रस्ता दाखवतात सगळेजण, म्हणजे लेफ्ट करा राईट करा हे सगळं सांगायला लागतं. ऍक्च्युली पूर्ण धुकं आहे, लिटरली त्या गाडीला फॉलो केल्याशिवाय आपल्याला रस्ता सापडत नाहीये. नमस्कार मंडळी, मी बाले जामखेडे, स्वागत आहे तुमचं या भन्नाट सह्याद्रीमध्ये JB Vlogs या चॅनलमध्ये. आता आपण आहोत ताम्हिणी घाटामध्ये आणि रात्री आपण 2 वाजता आहे. जबरदस्त धुकं, रात्रीचा पाऊस, जो tamhinighat सह्याद्री म्हणजे स्वर्ग दिसतो सकाळी, तो संध्याकाळी किती थ्रिल आहे हे आपण बघितलं असेल आता स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये. तर आता रात्री इथं 2 वाजलेत, आपण इथं चहासाठी थांबलोय. म्हणजे फोर व्हीलरमध्ये आले म्हणून ठीक आहे, तर टू व्हीलरवरती हिंमत नसती झाली रात्री एवढी यायची. आता इथून चाललोय आपण कोलाडला, जे की river rafting करायला. जबरदस्त एक्सपिरियन्स सह्याद्रीमध्ये असं म्हटलं होते आपला एक्सपिरियन्स घ्यायला अनुभवायला मिळतातच, नवीन नाहीये. सो आपण आता इथून चहा पिऊन पटकन निघूयात आपल्या डेस्टिनेशनला, तिथे जाऊन आपण पोहोचूयात आणि मग सकाळचा आपण प्लॅन बनवूयात. डायरेक्ट आता सकाळी भेटूयात आपण. आपण जवळपास पोहोचलोय इकडे, इकडे लाईट दिसतात या रिसॉर्टच्या इथे आलोय आणि इथे फुल रस्ता खराब आहे.
चलो फायनली आपण रेडी आहोत जाण्यासाठी सगळे.
येस. नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण संध्याकाळी आलो होतो tamhinighat क्रॉस करून आणि डायरेक्ट आलो इथं पोहोचलो आपण दिव्य adventure ला. तर इथं आल्यावरती आपण रात्री stay केला. सकाळी 7 वाजता उठलो, मस्त फ्रेश वगैरे होऊन. हे गेटअप तुम्ही बघताय पूर्ण रेडी आपण river rafting साठी. आपल्या बोट उचलायची का? आईला कामाला लावलं सकाळी सकाळी यांनी, हं? चला चला, आपापली जमेल.
या
आईला आलं जड आहे रे ही.
एक मेंबर तिकडं तिकडं.
काय सीन आहे? एक मेंबर तिकडे, एक मेंबर इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
करा 100 कमी करा आता, आता 100 कमी करा.
आता 100 कमी करा, एवढं उचलून आणले वजन एवढं मोठं
हमाली केलेली, हमाली हमाली.
डोक्यावर. जवळपास 90 किलोची आहे ना ही 90 किलोची राफ्ट आहे, आम्ही उचलून आणली आता जस्ट. आता इथून आपलं पाणी दिसतंय, पाण्याचं प्रेशर दिसतंय तिकडे भरपूर आहे. आणि इकडे हे रिसॉर्ट आहे या साईडला.
कुंडलिका नदी महाराष्ट्रातील कोलाड या गावाजवळ आहे. मुंबई आणि पुण्यापासून अगदीच तुम्हाला सहज पोहोचता येईल. मुंबईपासून 150 किलोमीटर तर पुण्यापासून 100 किलोमीटर हे अंतर अगदी जवळ असल्यामुळे राफ्टिंगसाठी हे बेस्ट ठिकाण आहे. june ते सप्टेंबर हे राफ्टिंगसाठी बेस्ट. rafting करताना सुमारे 12 ते 13 किलोमीटरचा हा प्रवास, ज्यासाठी साधारण 2 ते 3 तास लागतात.
Good morning all of you, welcome to Kundalika river rafting.
Good morning.
River का नाम है कुंडलिका, मेरा नाम है गणेश.
Yes.
ये मेन kundalikariver है, जो अलग से फ्लो है, वो डैम से पानी रिलीज किया हुआ है.
ओके.
रहेंगे तो देखिए ऐसे पीछे गिरेंगे नहीं, फुल ग्रिप टाइट रहेगी तो ओके.
ओके. अच्छा, ये ग्रिप है ना,
यस, हाँ, दोनों भी पैर लॉक करने हैं. river में हम लोग 4-5 कमांड यूज करेंगे. आपको पूरी एक टीम बन के सारे कमांड फॉलो करने हैं. फर्स्ट कमांड रहेगा पैडल फॉरवर्ड. मीन्स आपको क्या करना है, बॉडी को लीन करना है, एल्बो स्ट्रेट करना है, फुल ब्लेड डिप करना है, पूरे बॉडी के एफर्ट के साथ पीछे पुल करना है. गो फ्रंट, पुल बैक.
अपना राफ्ट पलटी नहीं होता ना, उल्टा पुलटा होता है कभी कभी.
वो हो जाता है कभी कभी.
आप करते हो क्या?
नहीं नहीं, जानबूझ के कुछ नहीं होता तो ठीक है.
जास्त प्रेशर असेल पाण्याला तर उलटे होऊ शकतं राफ्ट.
हाँ.
सगळी आपण इन्फॉर्मेशन पहिल्यांदा कलेक्ट करतोय, पूर्ण ऐकून घेतोय व्यवस्थित, मग आपण निघणार आहोत.
तो देखिए, तो life line, hold the life line first, तो उसके बाद आपको कोई भी अंदर ले लेगा.
पूर्ण गाईड करतात ते व्यवस्थित.
अरे हळू, अरे हळू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
adventure ला सुरुवात झालेली आहे. आपण फ्रंटला आलेलो आहे मस्तपैकी. आता इथून चालू करायचं आपलं riverrafting. पूर्ण आपल्याला जसं गाईड केलं आपण, पूर्ण इन्फॉर्मेशन ऐकली आहे की काय कशा वगैरे म्हणजे सिस्टम असतं की बाबा कसं कसं यूज करायचं, आपल्याला काय काय करायचं, आपत्कालीन आपल्याला आपण काय करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित ऐकलेल्या आहेत, गाईड
हे ऐके तुमच्यामध्ये येऊ द्या.
ओके ओके ओके, paddle hold
झालेलं व्यवस्थित, तुम्ही ऐकलं असेल. आणि आता आपण इथून निघणार आहे. हे घेऊ का मी पॅडल? हे पॅडल पाय ह्याच्यामध्ये अडकव.
चला आपण आता riverrafting करता सुरुवात करतोय आणि सगळ्या गाईडलाईन वगैरे एकदम टॉपला बसलोय, पुढे पुढे बसलेलो.
एका हातात कॅमेरा घेऊन आता शूट करणं अवघड आहे यार. पण आपल्यासोबत जे आलेले आहेत, आपण तिघजण ब्लॉगर, एक ब्लॉगर बाहेरच थांबलाय, 3 ब्लॉगर आहेत आपण.
चलो गाईस,
सागर मराठी ब्लॉगर, ट्रॅव्हल ठिकाणा, शैलेश मराठी ब्लॉगर.
गाणा पडेल नाही मारायला.
कुंडलिका river वरती चालू झाला आपला riverrafting, सुरुवात केली आणि पाण्याला थोडा हलका हलका फ्लो दिसतोय इथून. आपण किती 12 किलोमीटर, 12 kilometre आपल्याला पुढे ही rafting करायची.
yes.
आपले जस्ट चालू झाली, ट्रेनिंग वगैरे पूर्ण झाली.
माझं घे, माझं घे आता पटकन.
आता इथून निघायचं पुढे.
आपण आता पुढे स्टार्ट केलेलं आहे आणि समोर पाण्याचा फ्लो बघा किती जोरदार आहे. आता पाण्याचा फ्लो चालू होतोय आणि इकडून पुढे थ्रिलिंग चालू होत आहे मित्रांनो.
येस.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव. कुठे चालली?
इकडे इकडे असं असं फिराव.
इकडे घेऊ का? इकडे घेऊ का गाडी आपली?
एक नंबर.
स्टार्ट.
हो, स्टॉप स्टॉप स्टॉप. हा, थोडासा कार्डिओ होते सकाळी सकाळी. ही बोट उचलून आणली आम्ही पूर्ण सगळ्यांनी. अरे ठेवा ठेवा भाई, ताकद लगाव, जिम वाले बंदे हम. रॅपिड आलेले, रॅपिड. फास्ट फास्ट फास्ट, एक सोबत लक्ष द्या.
On forward, come on, faster! Come on! Forward! Stop, stop, stop!
बाप भाई साहब,
Move forward, move forward!
कमांडवर लक्ष द्या.
Fast! Stop, stop, stop! On back pedal down! On back pedal, on back pedal!
दमतो ना भाऊ, स्ट्रेंथ पाहिजे त्याच्यामध्ये खूप. अरे पाणी पिऊन निघालोय, ब्रेकफास्ट पण नाही झाला सकाळी.
पॅडलिंग खूप महत्वाचे, कारण काय माहिती काय, रॅपिड आहेत, ज्या वेव्ज आहेत ना ते वेगवेगळ्या जागेवर आहेत, त्यांना चेस करायचं आपल्याला. जर पॅडलिंग नाही ना केली तर आपण पोचणारच नाही, मिस होतील सगळ्या. समजलं का? तुमचीच मजा जाणार. मला काय, मी उद्या येणार आहे, परवा येणार आहे, माझं आयुष्य ह्याच्यात जाणार आहे. ओके, तर इथं बॅक टू बॅक 4 रॅपिड येणार आहेत. फर्स्ट येईल त्याचं नाव आहे मॉर्निंग हेडॅक, नेक्स्ट येईल त्याचं नाव आहे गॉडफादर, थर्ड आहे जॉनी वॉकर, फोर्थ आहे Rajdhani express. Stop, stop, stop.
Morning headache.
And forward, and forward, forward, quick. Move forward, you move forward, harder.
Yes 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 yes, चाललोय चाललोय, चढतोय वर, fast.
Move forward, forward, forward.
Spartans, how's the Josh? Ahu Ahu. हो शपथ, काय सीन आहे. Forward fast, forward fast, forward भाई, भाई बचाले भाई, फॉरवर्ड. एकदम शांत शांत चाललंय आता. मगाशी लय दंगा केला आपण.
नाही रे, थकले सगळे आता.
हा, आता दमले जरा. 2 किलोमीटर मध्ये हवा टाईट झाली पूर्ण. शोल्डर एकदम स्ट्रॉंग पाहिजे, मगाशी बोललो स्ट्रेंथ चांगली पाहिजे, कारण की हे पॅडल जे आहे आपल्याला फुल फॉरवर्ड म्हणजे पूर्ण आपल्याला ढकलायचे पूर्ण, त्यामुळे हे बोट हलणार आहे पूर्ण. बॅक पेन अरे सॉरी भाई, हे पॅडल पण जपून ठेवायला लागतं, नाही तर मागच्या डायरेक्ट घशात नाही तर तोंडात जाईन डायरेक्ट.
लागला असतं रे.
म्हणजे या एवढीशी नाही, ही फक्त एवढी छोटी गोष्ट आहे, पण याचे बरेचसे फायदे त्यांनी सांगितले की याचे काय फायदे असतात.
हे बघ, स्टिकला स्टिक आहे ना.
म्हणजे टी ग्रीप आणि टी करता सुद्धा तुम्ही याला उपयोगी आणू शकता.
म्हणजे कोणी जर पडला तर सागरला मी समजा ढकललं तर पडला तर याच्याने आपण ओढून घेऊ त्याला परत, म्हणजे पाडू पण आणि ओढून पण घेऊ.
म्हणजे त्याचा आता डोक्यात जो विचार चाललाय ना, तो असा आतंकवादी काहीतरी चाललाय.
आतंकवादी विषय.
पुढे आपल्याला अजून एक रॅपिड दिसलंय, तुम्ही समोर बघताय ना, खूप जोरदार रॅपिड आहे. आपल्याला ते रॅपिड मध्येच जास्त मजा आहे, नंतर तुमचं पाणी इथे संथ होतंय.
बंद करू का?
मी पूर्ण नाही गेलेलो.
मित्रांनो, मध्येच हा व्हिडिओ थांबून मी एक इन्फॉर्मेशन देतोय. तुम्ही जर इथे येत असाल तर अगोदरच बुकिंग करा, कारण की इथे येऊन जर आले समजा तुम्ही तर ॲक्च्युली त्यांचे प्राइजेस वगैरे कमी जास्त असतात. वीकडेमध्ये आम्हाला 1000 रुपये सांगितले होते आणि इथे आल्यावरती आम्हाला बोलले 1700 1200. त्याच्यामुळे आम्ही बार्गेनिंग करण्यामध्ये, भांडण्यामध्ये पूर्ण आमचा एक तास निघून गेला. पैशाच्या बाबतीत थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो इथे आणि मोस्टली तुम्ही कॅश घेऊन या इथे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे बुकिंग करून एक 200 रुपये वगैरे ॲडव्हान्स देऊन तुम्ही इथे येऊ शकता. वीकडेचे चार्जेस 1000 रुपये आहेत आणि वीकेंडचे जे चार्जेस असतात ते 1700 ते 1500 रुपये असं ते घेतात. सकाळी फुल बार्गेनिंग, भांडणं, म्हणजे थोडंफार वादावाद झाली आमची, बाबा कर म्हणून काहीतरी, तर शेवटी आम्हाला 1100 रुपयामध्ये करून दिलं आणि इथेच आपण stay केला होता आणि इथून सकाळी आपण निघालो होतो. आणि या पूर्ण टाईममध्ये असं झालं की आम्ही ब्रेकफास्टच नाही केला, त्याच्यामुळं जी स्ट्रेंथ लागते आपल्याला पाण्यामध्ये पूर्ण rafting करायला लागतं ना, त्याच्यामुळे एवढी स्ट्रेंथ लागते की पोटामध्ये काहीतरी हलकं फुलकं तरी पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही ॲटलिस्ट थोडंफार ब्रेकफास्ट वगैरे सोबत ठेवा. सकाळी सकाळी पटकन खाऊन तुम्ही 7-8 वाजता तुम्ही rafting ला जाऊ शकता, म्हणजे थोडंसं एनर्जी तुमच्याकडे टिकून राहील. अच्छा, जांभळाची झाडं ती सगळी. मग उन्हाळ्यामध्ये जांभूळ नाही भेटत
पण भेटणार नाही ना?
सीझन एप्रिल मे ला सीझनला आलाय तर पूर्ण ब्लॅक पिंक होतो.
असते.
थांबता ना, मी घेतो एक.
आता पुढे मेन पास स्टार्ट होणार आहे रिव्हरचा.
हा
बॅक टू बॅक 4 रॅपिड येणार आहेत.
हा
ठीक आहे. गेट डाऊन जो कमांड आहे कधी कंटिन्यू पास होईल.
हा
गेट डाऊन सेफ्टी कमांड, ठीक आहे, कधी पास होईल, सिम्पल.
अच्छा, कसा बसार
आणि समोर फेस करायचा. हा, good. Get back, good. हा, समजलं ना?
हो.
हा, त्यावेळेला साऊंड कमी करा. जर हा कमांड कुणी पण फॉलो नाही करणार तो 100% बाहेर जाणार.
अच्छा,
ओके, काही ऑप्शन नसतात त्यावेळेला. तर त्याच्यामुळं
पावता नाही.
तुम्ही जोरात बोलायचं एकदम.
मी तर जोरात बोलणारच आहे, तुम्हाला फॉलो करायचं आहे म्हणून बोलतोय. शांती. जसा तुम्ही पडलात ना, तुम्ही शुअर रॉक्सला टच करून जाणार. आणि इथे रॉक्स आहेत शार्पवाले, ते कट मारतात जोर जोरात. बिलकुल सेफ जाऊया आणि fun.
जे गाईड आपल्याला सांगतात ते आपल्याला प्रॉपर फॉलो करायचं आहे. आणि समोर जी दिसते ती एक वेव येते, त्याला रॅपिड बोललं जातं. आणि ही जॉनी वॉकर मॉर्निंग हेडेक
नाही, मॉर्निंग आहे, मॉर्निंग. घे जेबी, घे जेबी, घे.
चालू आहे.
समोर बघ.
फॉरवर्ड फास्ट भाई, इकडे घ्या बोट आपली राव.
Move forward, stop stop.
All back pedal, all back pedal, team, all back pedal. Come on, harder. Stop. Move forward. Fast. Forward, forward. And forward again, forward. Come on, harder. Okay, stop, stop, stop. Relax. Come on, fast.
हाड घे रे, हाड घे, हाड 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 हाड, लय हाड आली आहे.
Get down, team. All get back, get back, team, get back. All back pedal, all back pedal. Stop, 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 stop. Get back, get back. And forward, harder, harder. Fast. Fast, Mara, fast. Come on, fast. Come on, fast. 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 Move forward, move forward, team. Okay, stop. Relax. So हा जॉनी वॉकर रॅपिड, हा मेन रॅपिड आहे या रिव्हरचा. जे काय चान्स आहे ते इथेच बऱ्यापैकी. हाय वॉटरला आहे ना 90 डिग्री फ्लिप करून सोडतो, एवढ्या मोठ्या वेव्स बनतात त्या. Come on, come on, come on, come on. Rapid miss होईल मग. Okay, stop, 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 stop. All forward, all forward. एक सोबत हा. Sir sir sir, stop. एक सोबत ना होईल, रॅपिड सगळे जाणार आहेत तुमच्या पाण्यात मग असेच. Come on, come on, come on, fast. Okay, stop, stop. All back pedal, all back pedal team. ऐकायचंच नाही ना.
मारो मुझे, मारो मारो.
स्टॉप. एवढा late. All forward,
fast मारतोय, जीव गेला अंगातला. किती जोरात मारायचंय? अरे बाप, आई शपथ, अरे बापरे. स्टॉप स्टॉप गाईस, पॅडल मारो, back pedal, back back back, stop stop. ही समोरची जे रॅपिड आहे ती raigad राजधानी आहे ही. अरे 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 पाणी.
all back pedal team, all back pedal, all back pedal, all back. Stop.
Relax. All back paddle, all back paddle them.
Strong घ्या, स्ट्रॉंग घ्या, थोडा कडक मारा, कडक मारा, कडक मारा भेंडी. आई शपथ. हो
ओके, आता रिलॅक्स, आता करा ब्लॉगिंग.
आतापर्यंत ह्या सगळ्या आपण रॅपिड केलेल्या आहेत पूर्ण आणि जबरदस्त असे वेव होत्या पूर्ण. आपण थ्रिलिंग असा एक्सपिरियन्स घेतला. थोडा आता लेवल शांत झालेली आहे. शैलेश भाऊ, कसा होता एक्सपिरियन्स?
अरे भाऊ खतरनाक. ए वेव.
अरे अरे भाई, अरे अरे भाई, ओय, ओय. फुल ओव्हर ऍक्टिंग आहे. 50 रुपये काढीस का? हे मला आहे ना पाण्यातल्या जलपरे दिसतेत. कुठले? जल, हे दाढीवाला जलपरा बघितला का? जबरदस्त मजा येते मस्त. आता आज पाऊस नाहीये, धुकं नाहीये, मस्त ऊन पडले कवळं कवळं, पाणी असं मस्त चमकतंय भारी. फुल ऑफ adventure होतो इथे आपला, जबरदस्त असा एक्सपिरियन्स करण्यासारखा आहे, खूप मजा आली आहे. गणेश सर आपल्याला ना खाली जर कोणी बुडलं समजा पडलं त्याला वरती कसा वडायचं ते त्याची टेक्निक सांगतात, बघा तुम्ही नक्की.
1 2 3.
हो अरे जबरदस्त, डायरेक्ट डायरेक्ट वरती माशासारखा.
भाई वाचलो वाचलो. पण जे बी 100 रुपयासाठी काय बनवतात द्यायचा
हा
हा मी तेच बोलतो ना, कशाला हे
होता ना.
भांडा भांडी सकाळी सकाळी बार्गेनिंगचा विषय चालू होता.
करतोय
नाही गरज नाही.
1000 रुपये पॅकेजसाठी आम्ही 1100 1200 रुपयासाठी भांडत होतो.
फुकट मध्ये. अरे पण याच्यात काय नेहमीच असतं यार.
ए चल रे, चल चल चल. 1200 आणि 1500 काय रे, कैसा लगा 1200.
नदीचा प्रवाह पण हळूहळू चाललाय मंद आणि आपण मस्त प्रवाहासोबत वाहत जातोय.
खाली पाण्यामध्ये
पाठीच राफ्ट आहे आपली, राफ्ट सोबत आपण चाललोय. सगळे बाकीचे इकडे आहे.
गणेश सर आता घ्या वरती आम्हाला.
पाणी सहज आहे.
हा लय स्विमिंग झाली आता, म्हणजे एनर्जी टिकून ठेवायची आपल्याला. अर्धा तास अजून आपल्याला rafting करायचंय, पण पाण्याचा फ्लो एकदम व्यवस्थित आहे, आपल्याला जायला काही प्रॉब्लेम नाही.
हलका झाला आता पण.
आता वरती घ्या आम्हाला एका एकाला वरती चढून. आतमध्ये आलो आपण. अरे बापरे, अयो अयो, अरे बापरे, अरे
जेबी माझा शूट घे ना.
हॅलो, अरे थांब रे, हात गेला असता आता. वल्लव रे नाकवा, ओ वल्लव रे रामा, आम्ही ढोलकर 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 दर्याचा राजा, आम्ही ढोलकर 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 दर्याचा राजा. हो हो.
ये enjoy के बाद की सजा है. जय जय व्लॉग.
मित्रांनो, फायनली आपण हा river rafting चा थरारक अनुभव घेतलेला आहे. असा जबरदस्त एक्सपिरियन्स होता आजचा.
Thrilling experience. like करा, share करा.
नाही रे, हे नको बोलू.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये परत कुठं का तरी. चला, bye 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 bye.
So good bye, take care, जय महाराष्ट्र. भेटूया लवकरच पुढच्या एका भन्नाट ब्लॉगमध्ये.